सिन्नरमध्ये घडणाऱ्या ताज्या घडामोडी सर्वात आधी आपणापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या SCN news YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि घंटीला प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
भारतासह जगभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती एप्रिलमध्ये मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी होत असते. यावर्षी मात्र कोरोनाचे संकट असल्याने प्रशासनाच्या वतीने पहिल्यांदा ऑनलाईन तसेच घरातच जयंती साजरी करावी असे आवाहन केल्याने सिन्नर शहरातील सिटूचे हरिभाऊ तांबे यांनी आपल्या राहत्या घरीच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 129वी जयंती साजरी करत मानवंदना दिली.
जगभरात सध्या कोरोना विषाणूने धुमाकूळ घातल्याने संपूर्ण जग भीतीच्या सावटाखाली आहे. कोरोनाला मात करण्यासाठी सर्वत्र लॉकडाऊन आहे. म्हणून प्रशासनाच्या वतीने यंदाची 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 129वी जयंती आपण आपल्या घरातच बसून ऑनलाईन अथवा घरीच साजरी करावी असे आवाहन केल्याने असंख्य आंबेडकरी जनतेने नाईलाजास्तव सुरक्षेच्या दृष्टीने जयंती घरातच साजरी केली. त्याचप्रमाणे सिटूचे हरिभाऊ तांबे यांनी देखील आपल्या स्वतःच्या घरी कुटुंबांसमवेत डॉक्टर बाबासाहेबांना मानवंदना करीत त्यांची जयंती साजरी केली.
आज 14 एप्रिल अत्यंत महत्त्वाचा दिवस, ज्या महामानवाने संविधानरूपी जनतेला एक भेट दिली आणि त्या संविधानाच्या माध्यमातून सर्व जनतेला जगण्याचा अधिकार दिला, राहण्याचा अधिकार दिला आणि मताचा हक्क दिला, अशा ह्या महामानवाला मी माझ्या संघटनेच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो. आज संपूर्ण देश या कोरोनाच्या महामारीमुळं लॉकडाऊन आहे, संपूर्ण जग लॉकडाऊन आहे, सर्व मंदिरं बंद आहे, सर्व मस्जिदी बंद आहे. परंतु महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील वा महात्मा ज्योतिबा फुले असतील, अण्णाभाऊ साठे असतील, सावित्रीमाई असतील, ह्या सर्व महापुरुष महामाता आजही आहे त्याच स्वरूपात आहेत. कुठल्या प्रकारचं त्यांना कुठल्या प्रकारचं काही वागू काही नाही. परंतु आज आपण बघत आहोत खरे देव कोण आहेत. खऱ्या अर्थाने मी तर आता या कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती आपल्या पोलीस बांधवांना, नर्सेस, डॉक्टर्स, त्याच पद्धतीनं नगरपालिकेचे कर्मचारी या सर्वांचं या ठिकाणी क्रांतिकारी अभिवादन करून त्यांना धन्यवाद देईल, सर्व डॉक्टर्स यांना धन्यवाद देईल की आज सर्व तुमचे देवालय बंद आहेत, सर्व बंद आहेत, परंतु हे देव खऱ्या अर्थाने जे जे माणसातले देव आहे ते देव आज रस्त्यावरती उतरून जनतेची सेवा करतात. डॉक्टर आपल्या प्राण हातावरती घेऊन या कोरोनाच्या बाधित रुग्णांची सेवा करतात. हे अत्यंत मोठं हे आहे, कौशल्य आहे. म्हणून या सर्व क्षेत्रातील सेवेकरांना मी मानाचा मुजरा करतो आणि या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्यानंतर या लॉकडाऊन काळात असंख्य परप्रांतीय कामगार सिन्नर शहरात अडकून पडल्याने कामगार नेते व सिटूचे डॉक्टर DL Karad यांनी अशा कामगारांच्या मदतीला जावे असे आवाहन केल्याने पश्चिम बंगाल येथील कामगारांना सिटूचे हरिभाऊ तांबे यांनी त्यांना जीवनावश्यक वस्तूंसह भाजीपाला, किराणा आदींचे वाटप केले. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
आज या ठिकाणी पश्चिम बंगालमधून आलेले तीन कुटुंब, साडी विक्रीच्या माध्यमातून आलेले हे तीन कुटुंब या ठिकाणी लॉकडाऊनच्या मुळे अडकून पडले आहेत आणि त्यांची उपासमारीची वेळ त्यांच्यावरती आलेली आहे. आणि त्या पद्धतीनं पश्चिम बंगालवरतून फोन आला आमच्या कार्यकर्त्यांना डॉक्टर कराडांना आणि डॉक्टर कराडांनी मला सांगितलं की पश्चिम बंगालचे तीन माणसं आहे, त्यांना मदत करणं गरजेचं आहे. आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी आम्ही येऊन आणि पश्चिम बंगालचे जे तीन कुटुंब आहे त्या कुटुंबाला किराणा, धान्य वगैरे वाटप करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि या अशा प्रत्येक भागामध्ये अशा अनेक मजूर अडकलेले आहेत, अनेक धंद्यासाठी आलेले कामगार अडकलेले आहेत आणि त्यांना मदत करणं गरजेचं आहे. आणि आमचा संघटना सांगते, आमची एकी सांगते की भुकेल्यांना अन्न दिलं पाहिजे, पीडितांचे अश्रू पुसले पाहिजे, तहानलेल्यांना पाणी दिलं पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी या पश्चिम बंगालचे आमचे सहकारी आहे त्या सहकाऱ्यांना आमच्या संघटनेच्या सिटूच्या माध्यमातून या ठिकाणी मदत देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. याही पुढे अशा प्रकारचे जर कोणी अडकलेले असतील, कोणी खावाचून जर का वंचित असतील, त्यांनी आम्हाला संपर्क करावा. आम्ही त्यांच्यासाठी 100% या ठिकाणी व्यवस्था केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.